Shri Swami Samartha, हर हर महादेव. Shri Swami Samartha. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब स्वामी संदेश वास्तू टिप्स या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवपुराणामध्ये सांगितलेले pandit मिश्राजींचे, म्हणजेच तुम्ही जेवढी जास्त पूजापाठ करता तेवढे घरात भांडणे, कलह का होतात हे पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. काही लोक जेवढी जास्त पूजापाठ करतात तेवढेच त्यांच्या घरामध्ये भांडणे, तंटे, क्लेश वाढत असतात. असं का होते? जास्तीत जास्त त्याच लोकांसोबत होत असते जे लोक जेवढी जास्त पूजापाठ करणारे असतात, जे देवीची कृपा प्राप्त करू इच्छित असतात, जे आपल्या इष्टदेवतेची कृपा प्राप्त करू इच्छितात. अशाच प्रकारच्या लोकांच्या सोबत जास्तीत जास्त अशा प्रकारच्या अडचणी, समस्या येत असतात, ज्यांच्यामुळे त्यांच्या घरात भांडणे, तंटे आणि क्लेश घडण्यास सुरू होतात. नवरा बायकोमध्ये सतत भांडणे होत राहतात, तर कधी कधी त्यांच्या नात्यामध्येही नेहमी एकमेकांचे पटत नसते. तर असे का होते आणि जो पूजा पाठ करतो त्याच्यासोबत असे का होते? या उलट की जो पूजा पाठ करणारा आहे त्याच्या तर घरात नेहमी सुख समृद्धी असते पाहिजे, आसपास प्रेमभाव असायला पाहिजे आणि घरात आनंदाचे वातावरण असले पाहिजे. पण असे उलटे का होते, ज्याने की त्यांच्या घरामध्ये समस्या वाढूच लागतात? तर मैत्रिणींनो, त्यांची काही अशी कारणे असतात ती pandit मिश्राजींनी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहेत. त्यामुळे तुम्ही दुर्लक्षित करू नका. तुम्ही पाहत नाही आणि काही अशा चुकाही तुम्ही करता. या चुकांच्या कारणांमुळे तुमच्या घरामध्ये अशा समस्या आणि अडचणी निर्माण होतात, सुरुवात होते. कोणकोणत्या त्या अशा चुका असतात तर तुम्हाला त्याच्या चुकांविषयी आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर या व्हिडिओला लक्ष देऊन ऐका, कारण हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जर तुम्ही बदलून तुम्ही देवांची पूजापाठ करत असतात, जसे की कधी तुम्ही या देवाची पूजा केली, कधी तुम्ही त्या देवाची पूजा केली, तर कधी तुम्ही हा नैवेद्य दाखवला, कधी कोणता दुसऱ्या गोष्टींचा नैवेद्य दाखवला, कधी तुम्ही ह्या व्हिडिओला पाहिले तर कधी तुम्ही त्या व्हिडिओच्या माहितीला पाहिले, कधी तुम्ही कोणा भक्ताकडे गेला तर कधी तुम्ही कोणत्या पंडिताकडे गेलात, तर त्याचे आम्हाला आता हेच करण्यात सांगितले आहे की म्हणूनच तुम्ही आता त्याप्रमाणे करू लागला व वागू लागला. तर आपल्या अशा प्रकारच्या वागण्यामुळे आणि अपुऱ्या ज्ञानामुळे आपल्या आयुष्यात आपणच आपल्या समस्या व अडचणी निर्माण करत असतो. तर या सर्व गोष्टी करण्यापूर्वी खूपच विचारपूर्वक लक्षात घेऊन अंमलात आणाव्यात. तर कधीही कोणा एकाच देवाची अगदी पूर्ण श्रद्धापूर्वक पूजा करावी. आलटून पालटून बदलून बदलून कोणा देवाची पूजा करू नये.
त्याचबरोबर जो नैवेद्य दाखविला जातो तोही अगदी सात्विकच असावा. चुकीच्या गोष्टींचा नैवेद्य चुकीच्या देवतेस आमंत्रित करतो. नैवेद्य हा त्या देवतेच्या आवडीनुसारच असावा. मग त्यात लाडू, मिठाई, पुरणपोळी, डाळ भात, दही भात हा सात्विक नैवेद्य मानला जातो. तर या गोष्टींचेही तुम्हाला विशेष करून ध्यान ठेवायचे आहे. तर काही लोक आपल्याला आलेल्या प्रसंगामुळे देवतांना रागाच्या भरात शिवीगाळही करत असतात, ज्या कारणाने काही देवता क्रोधित होत असतात आणि यानंतर तुमच्या घरात समस्या निर्माण होतात. हे जेव्हा तुमच्या देवघराचा विश्वास उडतो, त्याचे सेवा करूनही पूजा करूनही काहीच फळ मिळत नाही असे जेव्हा काहींना वाटू लागते, त्यावेळी त्यांच्यातून त्यांच्या वागणुकीतून कळत न कळत अशा काही चुका घडून जातात की ज्यांच्या पुढे जाऊन खूप मोठा त्रासही सहन करावा लागतो. तर या गोष्टींचे विशेष करून ध्यान ठेवा की काहीही झालं तरी पुन्हा देवतेचा कधीच अपमान किंवा अनादर करू नका. तसेच पुढील महत्त्वाचे जे कारण आहे ते हे आहे की नवस बोलणे. जसे काही लोक आपल्या कामांकरिता श्रद्धाभावाने कोणत्या तरी मंदिरात व कोणी देवतेचे श्रद्धाभावाने नवस बोलले जातात, कबुली देतात. जसे की आपल्या मुलांच्या लग्नासाठी, आपल्याला मूल व्हावे यासाठी इत्यादी अनेक प्रकारच्या कामांसाठीही नवस बोलले जातात आणि मग तो पूर्ण झाल्यानंतर त्या देवतेस त्या देवतेच्या जागृत ठिकाणास किंवा मंदिरास नंतर ते विसरून जातात आणि त्यांचा नवस फेडला जात नाही आणि मग त्या कारणावरून तुमच्या सुख समृद्धीत अनेक अडचणी निर्माण होऊ लागतात, कारण त्या देवाचे वचन त्या कामांच्या पूर्ततेसाठी बांधील असते. मैत्रिणींनो, येथे एक गोष्ट लक्षात घ्या की देव म्हणजे जो देतो तो देव हे विधान सत्य आहे, कारण देवता जे आहेत अशा गोष्टींची सुरुवातीस तुम्हाला स्वप्नांच्या माध्यमातून संकेत देत असतात, तरी आपण समजत नसतो. त्यानंतर ते आपल्या बुद्धीसही विचलित करतात, तरी आपण समजत नसतो. त्यानंतर आपल्या बुद्धीसही विचलित करतात, तरी आपण समजत नाही. तर पुढे अशा प्रकारच्या अनेक अडचणी आपल्यासमोर उभ्या करतात, जेणेकरून की त्या देवतेच्या शक्तीची आपणास पुन्हा स्मरण व्हावे आणि आपणास त्यांचा विसर पडता कामा नये. तसेच आपल्या पितरांची आणि कुलदेवतांची पूजा अर्चा न करणे, त्यांची सेवा न करणे हेही अत्यंत महत्त्वाचे कारण असून आपणास अनेक घरगुती समस्या व अडचणींना सामोरे जावे लागते. पुढील महत्त्वाचे कारण म्हणजे एकीकडे आपण खूप पूजापाठ करतो, देवधर्म करतो, अनेक सेवाही करतो, उपवास करतो, तसेच देवाचे नामस्मरण करतो आणि दुसरीकडे आपण जर दुसऱ्या लोकांबद्दल वाईट चिंतत असू, त्यांची ईर्ष्या करत असू, दुसऱ्यांचे वाईट होऊन असे आपल्या मनात धरत असाल तरी सुद्धा तुम्हाला तुमच्या पूजेचे फळ मिळणार नाही. तुम्ही कितीही देवदेव करा, देवाची कृपा तुमच्यावर प्राप्तच होणार नाही. त्यामुळे जरी तुम्ही पूजा केली, रोज पूजा केली नाही आणि जर तुम्ही तुमच्या मनात लोकांविषयी चांगले मत असेल, तुम्ही दुसऱ्यांचे चांगले होऊ अशी इच्छा मनात बाळगत असाल, दुसऱ्यांचे चांगले झाले की तुम्हाला आनंद होत असेल, तर तुमच्या छोट्याशा का होईना पूजेने देवांची तुम्हाला प्राप्त होईल. त्यामुळे तुम्ही कितीही देवदेव करा, कितीही पूजापाठ करा, तुमचे मन स्वच्छ नसेल तर तुम्हाला तुमच्या पूजेचे फळच मिळणार नाही. तुम्ही जर तुमच्या घरात येणाऱ्या व्यक्तीचा आदर करत नसाल आणि तरी सुद्धा तुमच्यावर देवाची कृपा होणार नाही. तुमच्या घरात येणारा प्रत्येक व्यक्ती हा तुमच्या घरातील पाणी पिल्याशिवाय जाऊ नये. त्यामुळे तुमच्या मनात जे तुमच्याविषयी भावना तयार होत असतात त्या सकारात्मक भावना असतात, त्याचा जो आशीर्वाद असतो तो आपल्याला मिळत असतो आणि आपल्यावर देवाची कृपा होते. तुम्ही जर तुमच्या घरात येणाऱ्या व्यक्तीचा अपमान करत असाल तर त्याच्या मनातील ज्या नकारात्मक भावना असतात त्या आपल्यापर्यंत पोहोचतात आणि मग तुम्ही कितीही देवदेव करा, कितीही पूजापाठ करा, तुम्हाला पूजेचे फळ मिळतच नाही. पुढचे कारण म्हणजे जर तुम्ही पूजापाठ करत असाल, पूजापाठ करताना उपासना करत देवाची आणि जर तुम्ही तुमच्या घरात अस्वच्छता ठेवत असाल तरी सुद्धा तुम्हाला देवाची कृपा प्राप्त होणार नाही. लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेशही करणार नाही. काही लोकांच्या घराबाहेर चपलांचा ढीग असतो आणि चपला या दरिद्रतेचे प्रतीक आहेत. आपल्या घरातील चपल्या ह्या कायम व्यवस्थित ठेवल्या पाहिजेत. त्या घराच्या समोर कशाही अस्ताव्यस्त नाही ठेवल्या पाहिजेत. यामुळे सुद्धा लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही आणि आपल्याला देवांची कृपाही प्राप्त होत नाही. तुम्ही कितीही पूजापाठ केली आणि तुम्ही या बारीक सारीक गोष्टींकडे जर लक्ष दिले नाही तर तुम्हाला तुमच्या पूजेचे फळ हे मिळतच नाही. कारण अस्वच्छता असते तिथे लक्ष्मीचा वास नसतो आणि ज्या घरात स्वच्छता असते तिथे लक्ष्मी ही येतच असते. या गोष्टींकडे तुम्ही लक्ष द्या. तसेच ज्या घरात अन्नपूर्णा मातेचा सन्मान केला जातो त्या घरात लक्ष्मी मातेचा वास हा कायम राहतो. बऱ्याच घरांमध्ये शिळे अन्न आहे ते कचऱ्यांमध्ये टाकले जाते, त्यामुळे अन्नपूर्णा मातेचा अपमान होतो आणि अन्नपूर्णा मातेचा अपमान झाला तर लक्ष्मीचाही अपमान होतो आणि अशा घरात लक्ष्मी प्रवेश करत नाही. त्यामुळे आपल्या घरात अन्न वाया जाणार नाही याची काळजी घ्या. तर आपल्या घरात अन्न शिल्लक राहिले असेल तर ते एखाद्या कुत्र्याला किंवा एखाद्या गाईला खायला द्या, पण ते कचरापेटीमध्ये टाकू नका. ज्या घरात अन्नपूर्णा मातेला सन्मान केला जातो त्या घरात लक्ष्मी ही आपोआपच प्रवेश करते. मग तुम्ही कितीही पूजा करा, उपासना करा आणि तुम्ही जर तुमच्या घरात अन्न वाया घालवत असाल तरी सुद्धा तुम्हाला तुमच्या त्या पूजेचे फळच मिळणार नाही.
तर अशा प्रकारे शिवपुराणामध्ये pandit मिश्राजींनी तुमच्या घरामध्ये पूजापाठ केल्यानंतर कशा प्रकारे देवाचे नामस्मरण केल्यानंतर लक्ष्मी प्रसन्न होते हे सांगितलेले आहे. त्यामुळे महादेवाची पूजा करताना मनोभावे पूजा करा. महादेवाच्या पिंडीला बेलपत्र, त्याचप्रमाणे धोत्र्याचे फूल अर्पण करा. जर तुम्ही महादेवाला मनापासून पूजा आराधना केली तर महादेव तुमच्यावर नक्की प्रसन्न होणार आहेत. भोलाशंकर हा सर्वांवर लवकर प्रसन्न होणारा देव आहे. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्याही इष्टदेवतेची पूजा करा. जेवढी तुम्ही देवाची मनोभावे पूजा करसाल तेवढा देव तुम्हाला लवकर प्रसन्न होणार आहे. त्यामुळे तुम्ही जेवढे पूजापाठ करणार तेवढा प्रसन्न होणार आहे. नाहीतर तुम्ही पूजापाठ करताय पण जे वरील सांगितलेले उपाय तुम्ही चुकीचे करत असाल, म्हणजेच अन्न वाया घालवत असाल, लोकांना आदर देत नसाल, तर हे केलं तर तुम्ही कितीही पूजा केली तरी त्याचे फळ तुम्हाला मिळणारच नाही. त्यामुळे ते तुम्ही उपाय योग्य पद्धतीने करा, म्हणजेच सर्वांचा सन्मान करा, शिळे अन्न वाया घालू नका, घरामध्ये स्वच्छता ठेवा, तर तुम्ही पूजापाठ केल्याचे फळ तुम्हाला 100% मिळणार आहे. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या स्वामी संदेश वास्तू टिप्स या चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samartha. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.